नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या भारत पाकिस्तान ही उद्या रविवार ही एशिया कपची फायनल मॅच होणार आहे. कालच एका जातकाचा मला फोन आला दुपारी 12:30 वाजता की भारत मॅच जिंकेल का, यावरती एक व्हिडिओ तुम्ही बनवा. म्हटलं जरूर विचार करू आणि त्याचा थोडा अभ्यास करून मी तुम्हाला व्हिडिओ करून पाठवून देईन, म्हणजे सर्वांनाच पाठवून देईन. तर कशा पद्धतीनं बघायचं आहे, प्रश्न कुंडली मांडायची आहे. ज्यावेळी जातकांनी प्रश्न विचारलेला आहे त्यावेळची प्रश्न कुंडली मांडायची आणि त्याच्यावरून ठोक ताळे बांधायचे असतात. वळूया आपल्या या ठिकाणी विषयाकडे. 26/9/2025 तारीख आणि दुपारी 12:30ची वेळ होती, 12:35 आणि स्थळ कोल्हापूर. तीही कुंडली आपण मांडलेली आहे. धनुलग्न आहे आणि मकर राशीमध्ये प्लुटो आणि भारताची रास ही सुद्धा मकर रास येते. राहू कुंभ राशीमध्ये आहे. मीन राशीमध्ये शनी आणि नेपच्यून आहे. वृषभ राशीमध्ये हर्षल आहे 6व्या स्थानामध्ये. मिथुन राशीमध्ये गुरु आहे, म्हणजे प्रतिस्पर्ध्याचं हे स्थान समजलं जातं. सिंह राशीमध्ये शुक्र आणि केतू आहे भाग्यस्थानामध्ये. कन्या राशीमध्ये रवी आणि बुध आहे. बुध हा स्वराशीचा कन्या राशीमध्ये सध्या आहे आणि तूळ राशीमध्ये चंद्र आणि मंगळ आहेत. तूळ राशीमध्ये चंद्र असणे विषम राशीमध्ये हे एक सकारात्मक योग दाखवतं. त्यानंतर चंद्राबरोबर मंगळ म्हणजे खेळाशी संबंधित हा प्रश्न आहे हे आपल्याला समजतं. त्यामध्ये आपण जर बघायला गेलो तर लग्नेश हा सप्तम स्थानामध्ये आलेला आहे आणि तो गुरु आहे, म्हणजे नशिबाची आणि गुरुची साथ ही भारताला लागणार आहे उद्याच्या मॅचमध्ये. ओव्हरऑल आपण जर कुंडली पाहता 60% भारत जिंकण्याचे चान्सेस या ठिकाणी आहेत. जरूर आहे की आपण ज्योतिषी काही देव नसतो, अंदाज असतात, काय होणार ते उद्याच्या खेळामध्ये आपल्याला कळेलच, परंतु माझ्या दृष्टिकोनातून 60% मॅच जिंकण्याची भारताला चान्सेस आहेत. प्रयत्न तर जरूर करावे लागणार आहेत आणि थोडी नशिबाचा भाग सुद्धा या ठिकाणी आहे, कारण लग्नेश गुरु हा सप्तम स्थानामध्ये आहे. बघूया, भारताला खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या मॅचमध्ये काय होईल ते काळ ठरवणारच आहे.
बघूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला काही तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवरती. नमस्कार.